दरवर्षीप्रमाणे यावर्षी 2024 साली नांदणी ग्रामस्थांनी या पंच कमिटीच्या युवक वर्गांना मोठ्या उत्साहाने संधी दिली. त्या संधीचं सोने करण्यासाठी या युवक पिढीने सकाळ गेले 3 दिवसापासून अथक परिश्रम करून आमच्या नांदणी देवीच्या यात्रा एकदम अति जल्लोषामध्ये साजरा होत आहे. आज संध्याकाळी परत कुस्ती आहेत, रात्री सामाजिक कन्नड नाटक आहे. आज त्या पंच कमिटीना, त्या पंच कमिटीचं किती कौतुक केलं तरी कमी आहे. त्याबद्दल या कमिटीना नेमल्याबद्दल नांदणी ग्रामस्थांचा मी पूर्णपणे आभारी आहे. Thank you.
Pradeep Keshwe 100 रुपये.
हा प्रति वर्षाप्रमाणे यंदाही नागम्मा देवी यात्रा महोत्सव आम्ही एकदम जोमामध्ये कार्यक्रम पार पाडत आहोत. 8 तारखेपासून कार्यक्रमाला सुरुवात झालेली आहे व तसेच 8 तारखेपासून आजपर्यंत कुठलाही हे अडचण न येता कार्यक्रम पार पडलेला आहोत. आम्ही सगळं पंच कमिटी असतील, सरपंच साहेब असतील, सरपंच साहेबांचे सर्व सहकारी असतील, सर्व गावकरी असतील, सगळ्यांच्या सहकार्यानं आम्ही यात्रा एकदम जोमात पार पाडलेला आहोत. सगळ्यांचं, गावकऱ्यांचं व पंचकृषीतील सर्व भक्तगणांचा मी मनापासून मनापासून आभार मानतो व नागम्मा देवीच्या चरणी प्रार्थना करतोय की सर्व शेतकरी व पंचकृषीतील सर्व शेतकरी सुखी राहण्यासाठी पावसाची वर्षाव करावं असं मी देवीच्या चरणी प्रार्थना करतो. माझं दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
नांदणीचे माजी सरपंच बोलतो. गावामध्ये आतापर्यंत कार्यक्रम झालेले आहेत का? आता एक कमीत कमी 2-3 वर्षात लय बदल झालेला आहे. आपल्या यात्रा कमिटी व ग्रामपंचायत सदस्य, सरपंच व इतर सगळे गावकरी एकत्र येऊन असं यात्रा रेकॉर्ड तोडून टाकलेली आहे. असंच गावकरी सगळं एकत्र असावा एवढंच माझ्या वतीने नम्र विनंती.
नमस्कार, शिवानंद धानगोंडे. नांदणी येथील ग्रामदैवत नागम्मा देवी सालाबादाप्रमाणे यावर्षी मोठ्या उत्साहात आनंदात साजरा करण्यात येत आहे. आज रोजी दिनांक 10/5/24 रोजी, 21, सॉरी, 24 रोजी अग्निप्रवेश हा कार्यक्रम संपन्न झालेला आहे. संध्याकाळी 5 वाजता भव्य जंगी मल्ल्यांचा कुस्त्याचा कार्यक्रम आहे व रात्री 10 वाजता कन्नड सामाजिक नाटक हा करमणुकीचा कार्यक्रम ठेवण्यात आलेला आहे. तरी सर्व भाविकांनी या दोन्ही कार्यक्रमाचा व्यवस्थित लाभ घ्यावा आणि पंच कमिटीला सहकार्य करावे. नवीन युवक तरुण पंच कमिटीने व्यवस्थित नियोजन केल्याबद्दल पंच कमिटीचं नांदणी ग्रामस्थांच्या वतीनं मी व्यक्तिशः आभार आहे. तसेच कुठलं Maharashtra sukhdev news नांदणी येथे आवर्जून उपस्थित राहून सर्वांचा मुलाखत घेतल्याबद्दल या चॅनलवाल्यांचं व संपादकांचं मी नांदणीच्या वतीनं त्यांचं अभिनंदन करतो.
मी चंद्रकांत चालूचा. मी नांदणी गावामध्ये शिक्षण करून आता सध्या सोलापूरमध्ये आहे. परंतु इथे तर आता व्यवस्था त्यावेळेसपेक्षा यावेळेसची व्यवस्था खूप छान आहे. सगळ्यांना जेवण पाणी वगैरे खूप व्यवस्थित मंडप वगैरे सगळे घातलेले आहेत. त्यामुळे पंच कमिटीतर्फे पंच कमिटीचे आम्ही हार्दिक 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 स्वागत करतो.
ನಾಗಮ್ಮದೇವಿ ಯಾತ್ರೆ ಪಂಚ ಕಮಿಟಿದಿಂದ, ಶ್ರೀ ನಾಗಮ್ಮದೇವಿ ಯಾತ್ರೆ ಪಂಚ ಕಮಿಟಿದಿಂದ ಹಿಂಗೆ ಗ್ರಾಮಸ್ಥ ದರ್ ವರ್ಷ ಪಂಚ ಕಮಿಟಿ ನೇಮಿಸ್ಕೊಡ್ಬೇಕು, ಹಿಂಗೆ ನಡೆಸ್ಕೊಡ್ಬೇಕು ನಾಗಮ್ಮದೇವಿ ಅಂತೇಳಿ ವಿನಂತಿ ಅದು. ಇವತ್ತು ಹಿಂಗೆ ವ್ಯವಸ್ಥಿತ ಜಾತ್ರೆ ಮಾಡ್ಕೊತ ಹೋಗ್ತೇವೆ.
ಓಡಾಡ್ಲತ್ತಿದ್ವು ಎಲ್ಲಾರು ಪಂಚ ಕಮಿಟಿ ಕೂಡಿ ಜಾತ್ರೆ ವ್ಯವಸ್ಥಿತ ಪಾರ್ ಮಾಡ್ಲತ್ತಿದ್ವು. ಮುಂಜಾನೆ ಅಭಿಷೇಕ, ದಸರಾ ದಿನ ಆಗಿತ್ತು. ಈಗ ಚಾರ ಕುಸ್ತಿ ಅವ. ಎಲ್ಲಾರು ಕಮಿಟಿ ಅವ್ರು ಕೂಡಿ ನಾವು ಪಂಚ ಕಮಿಟಿ ಕೂಡಿ ಜಾತ್ರೆ ಪಾರ್ ಮಾಡ್ಲತ್ತಿದ್ವು. ಹ್ಯಾಂಗ ಚುಕ್ಕಿ ಆಗಿತ್ತಂದ್ರು ಎಲ್ಲ ಗ್ರಾಮಸ್ಥರಿಗೆ ಸಹಕಾರ ಮಾಡಬೇಕು.
ही बातमी संकलित केली आहे संपादक गुरुदादा गायकवाड यांनी.
दक्षिण सोलापूर तालुक्यातील नांदणीगावचे ग्रामदैवत श्री नागम्मा देवी.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच Maharashtra sukhdev news या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच Maharashtra sukhdev news या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा.